जालन्याच्या आष्टी येथून एका अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी पीडितेसह आरोपीला ताब्यात घेतले. जालन्यातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेच्या पथकाने पुण्यातील चाकण येथून ताब्यात घेतले. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तपासावर असलेल्या गुन्ह्यापैकी आष्टी पोलिसात एका अल्पवयीन मुलीस फूस लावून पळून नेल्याप्रकरणी भादंवि कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु बराच कालावधी उलटून गेला तरी पीडित मुलगी व आरोपी मिळून आले नाही. त्यामुळं पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या आदेशाने गुन्ह्याचा तप पुढील तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पथकाने तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुन्हा बातमीदारामार्फत आरोपी व पीडितेची माहिती काढली. आरोपी व पीडित हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या चाकण येथे राहत असल्याची माहिती मिळाली. खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांना चाकण येथून ताब्यात घेऊन पीडित व आरोपीस पुढील तपासकामी आष्टी पोलिसात हजर केले. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेचे प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Gawali, police head constable Krishna Dethe, स्थानिक गुन्हे शाखेचे सागर बाविस्कर, सायबरचे संदीप मांटे, महिला अंमलदार संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी कामगिरी केली. Surya twenty Marathi, Jalna.
Madam, काय इव्हेंट काय, काय घटना घडलेली, काय तपास केला?
अ, मी पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अ, नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक अ, कक्ष जालना येथे माझी नेमणूक आहे. अ, पोलीस स्टेशन अ, आष्टी येथे अठ्ठावीस चार दोन हजार एकवीस साली एकवीस रोजी अ, आपल्या इथं गुन्हा दाखल झाला होता. तीनशे त्रेसष्ट प्रमाणे एका मुलीस अ, आरोपीने अ, पळून घेऊन गेला होता दोन हजार एकवीस मध्ये. तेव्हापासून तो गुन्हा अ, म्हणजे त्यातला जो आरोपी आणि पीडितेचा शोध अ, लागलेला नव्हता. त्याच्यामध्ये अ, जास्त काळ अ, उलटून गेल्यानंतर सदरचा गुन्हा हा पोलीस स्टेशन आष्टी येथून पु- अ, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला वर्ग झालेला. तेव्हापासून आम्ही तपास करत होतो. त्याच्यामध्ये सदर अ, तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच गुप्त बातमीदार नेमून अ, सदरची पीडिता आणि आरोपी हे, अ, सोबत अ, चाकण, जिल्हा पुणे येथे राहत असल्याबाबत आम्हाला खात्रीलायक बातमी मिळाली. त्यावरून आम्ही अ, स अ, आमची जे एस टूची टीम आहे ती आम्ही रवाना केली होती. त्यावरून सदरच्या टीमने चाकण पोलीस स्टेशनच्या अ, मदत घेऊन सदरचे अ, जे आरोपी आणि पीडित आहेत त्यांचा शोध घेतला कसोशीने आणि ते दोघंही मिळून आले आणि त्यांना सुखरूप आम्ही ताब्यात घेऊन अ, आज रोजी अ, त्यांना इथं हजर केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अ, पोलीस स्टेशन आष्टी येथे आम्ही सदर जे आरोपी आणि पीडित आहेत त्यांना ता रिपोर्टसह सादर करत आहोत. सदरची अ, जी कारवाई आहे, माननीय अ, पोलीस अधीक्षक सो अजय अ, कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी sir, S D P O sir Anand Kulkarni sir, तसेच पी I Pankaj Jadhav sir, स्थानिक गुन्हे शाखा अ, यांच्या मार्गदर्शनाखाली एस टी ओ जालनाची जी टीम आहे, अ, ग्रेड पोपनी अ, जोशी सर, को- गवळी सर, तसेच police head constable Krishna Dethe, अ, जे अ, आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून देतात, अ, आपले पोल- police head constable Sagar Baviskar, Sandeep Mante, तसेच महिला अंमलदार एस टी जालना आरती साबळे, संगीता चव्हाण, रेणुका राठोड यांनी अ, आणि चालक संजय कुलकर्णी यांनी एकत्रित अ, पार पाडलेली आहे.